नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, sushantsingh राजपूत आणि दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नेमकं पुढे काय झालं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण काही दिवसांपूर्वी या प्रकरणावरून मोठं वादळ उठलं होतं आणि अचानक हे प्रकरण थंड झालं का असा प्रश्न निर्माण झाला असेल. पण मित्रांनो, हे प्रकरण थंड झालेलं नाहीये. सहा डिसेंबर रोजी या प्रकरणाची मुंबई हायकोर्टात तारीख होती, पण त्या दिवशी खूप याचिका होत्या, जवळजवळ अठ्ठावीस याचिका होत्या आणि त्यामुळे वेळेअभावी या याचिकेवरची सुनावणी ही होऊ शकली नाही. ती आता सतरा जानेवारी रोजी होणार आहे. ही याचिका रशीद खान पठाण यांनी दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये मित्रांनो sushantsingh राजपूत आणि दिशा सालियन मृत्यू प्रकरणात adityathakarey यांनाही ओढण्यात आलं होतं. adityathakarey यांचं मोबाईल लोकेशन तपासा अशी मागणी त्याच्यात करण्यात आली होती. तसंच adityathakarey यांनी जे ॲफिडेव्हिट कोर्टात सादर केलं ते खोटं ॲफिडेव्हिट आहे असंही म्हणण्यात आलं होतं आणि त्यातून त्यांनी कोर्टाचा अवमान केला असंही याचिकादाराचं म्हणणं होतं. तर ही याचिका नेमकी काय झाली, हे प्रकरण पुन्हा थंड झालं का असं विचारलं जात होतं. पण मित्रांनो, या प्रकरणात एक डेव्हलपमेंट अशी आहे, जे याचिकादार आहेत अर्थातच रशीद खान पठाण, तर त्या याचिकादारांनी हे स्पष्ट केलं की महाराष्ट्रात याबाबत त्यांना अपेक्षित असलेला तपास होऊ होत नाहीये आणि त्यामुळे ते कदाचित उत्तर प्रदेशात याबाबत याचिका दाखल करू शकतात. ही माहिती खुद्द रशिका रशीद खान पठाण यांचे वकील <clears throat> Nilesh ओझा यांनी दिलेली आहे. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत निलेश ओझा ओझा म्हणाले की हे जे प्रकरण आहे ज्याच्यावरून आम्ही याचिका दाखल केली होती, हे प्रकरण वर्तमानपत्रात आलं होतं आणि वर्तमानपत्र देशभरात कुठेही वा-, वाचलं जाऊ शकतं, तसंच ते उत्तर प्रदेशात वाचलं जाऊ शकतं आणि त्यामुळे तिथेही याचिका दाखल केली जाऊ शकते. त्या उपर जाऊन निलेश ओझा म्हणतात की उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे तिथे या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होईल. मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये adityathakarey यांचा हात आहे की नाही वारंवार असे आरोप होत आहेत की आदित्य ठाकरे यांचा त्यामध्ये हात आहे. अगदी सुरुवातीला जो आरोप केला तो नारायण राणे केंद्रीय मंत्री यांनी आरोप केला होता की दिशा सालियनची आत्महत्या नाही तर ती हत्या आहे आणि तिला वरून फेकून देण्यात आलं होतं आणि त्या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा हात आहे असं नारायण राणे त्यावेळेस म्हणाले होते. निले त्यांचे पुत्र नितेश राणे यांनीही हा आरोप वारंवार केलेला आहे आणि त्यावरूनच मित्रांनो रशीद खान पठाण यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. आपल्याकडे या सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत असं त्यांनी म्हटलं. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की ज्या वेळेस दिशा सालियनची हत्या झाली किंवा तिने आत्महत्या केली किंवा तिचा मृत्यू झाला त्यावेळेस आदित्य ठाकरे आणि त्यांचे मित्र हे घटनास्थळापासून शंभर मीटरच्या परिघात होते असा आरोप रशीद खान पठाण यांनी त्या याचिकेमधून केलेला आहे. आणि त्यातून त्यांनी हायकोर्टाला विनंती केलेली आहे की या सगळ्यांची मोबाईल लोकेशन तपासण्यात यावी. त्यात सूरज पांचोली आहे, त्यानंतर अजून आदित्य ठाकरे म्हणजे दिनू मोरिया आहेत, यासारखे आदित्य ठाकरे यांचे बॉलिवूड मधले मित्र आहेत. तर या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मंडळी, या प्रकरणात निलेश ओझा यांनी, जे रशीद खान पठाण यांचे वकील आहेत, यांनी अजून एक माहिती अशी दिली आहे की अँटी नार्कोटिक्स ब्युरो यांनी, म्हणजे अंमली पदार्थ विरोधी विभाग, त्यांनी दिनू मोरियाचा मोबाईल लोके सर्चिंगवर टाकला होता आणि त्यावेळेस ड्रग्ज बाबत अँटी नार्कोटिक्स ब्युरोला काही माहिती मिळाली, काही ठोस अशी माहिती मिळाली आणि त्यातही एका राजकीय नेत्याचा सहभाग आहे असं ओझा यांनी त्या युट्यूब चॅनलला मुलाखत देताना सांगितले. एकंदरीत काय मित्रांनो, तर हे प्रकरण अद्याप थांबलेलं नाहीये आणि ते इतक्यात थांबेल अशी ही शक्यता नाहीये. आता या सगळ्या मुद्द्यांवर याची खरं म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे. निलेश ओझा सांगतात की आम्ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडेही तक्रार केली होती आणि त्यावरून त्यांनी इकडे महाराष्ट्रात एक अधिकारी, ज्या महिला अधिकारी आहेत कदम नावाचा, त्यांना नेमलं होतं. आता तरीही या प्रकरणात योग्य असा तपास होत नाहीये आणि त्यामुळे आम्ही विचार करतोय, आमचे याचिकादार रशीद खान पठाण हे उत्तर प्रदेशात आता याचिका करणार.
मंडळी, उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे आणि तिथे योगी आदित्यनाथ यांना शंभर टक्के बहुमत आहे, पूर्ण बहुमत आहे. त्यांचं सरकार हे कुबड्यांचं सरकार नाहीये. पुन्हा अशा गोष्टीत कुठलीही हयगय करायची नाही ही आतापर्यंत उत्तर प्रदेश पोलिसांची ख्याती आहे. जर या प्रकरणाचा तपास उत्तर प्रदेशातून सुरू झाला तर मित्रांनो यात अनेक गोष्टी उघडकीस येणार आहेत आणि त्यामुळे हे प्रकरण उत्तर प्रदेश पोलिसांच्या हाती जाऊ नये अशीच इच्छा कदाचित या प्रकरणात सहभागी असलेल्या प्रत्येकाची असेल. पण निलेश ओझा मात्र ठाम आहेत की अद्याप काही झाले नाही. नाही म्हणायला हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि त्यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ते गृहमंत्रीही आहेत, त्यांनी सांगितलं की याची एस I T चौकशी सुरू होईल आणि त्यानुसार निर्देशही देण्यात आले, एस I T स्थापन करण्यात आली. अशा प्रकारे एस I T स्थापन केल्यानंतर आतापर्यंत त्यामध्ये कोणाकोणाचा चौकशी झाली, तपास झाला हे अद्याप उघडकीस आलेलं नाहीये. पण असं म्हटलं जात आहे की ही जी एस I T नेमण्यात आलेली आहे ती आदित्य ठाकरे यांनाही चौकशीसाठी बोलावू शकते. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची चौकशी होणार का हाही एक महत्वाचा मुद्दा आहे. मंडळी, रशीद खान पठाण यांनी ही जी याचिका दाखल केली त्यानंतर एकच हल्लकल्लोळ झाला आणि रशीद खान पठाण यांचे वकील निलेश ओझा यांनी स्पष्ट केलं की आम्ही या प्रकरणातून बाजूला व्हावं, याच्यात पडू नये म्हणून उद्धव ठाकरे यांच्या एका जवळच्या सहकार्याने आम्हाला पन्नास कोटीची लाच देऊ केली होती, पण आम्ही त्याला बदलो नाही. म्हणजेच या संपूर्ण प्रकरणात कुठेतरी पाणी मुरतंय एवढं निश्चित आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे, जो आक्षेप निलेश ओझा किंवा रशीद खान पठाण यांनी नोंदवलाय की या प्रकरणाची इथे चौकशी का होत नाही, खरोली चौकशी का होत नाही असा त्यांचा आक्षेप आहे. आणि ती चौकशी इथे होणार नसेल तर आम्ही उत्तर प्रदेशात याचिका दाखल करू, तिथे योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे आणि ते आम्हाला न्याय मिळवून देतील असंही निलेश ओझा यांनी म्हटले. एकंदरीत काय मित्रांनो की हे प्रकरण थांबलेलं नाहीये.
फक्त त्याला वेळ लागतोय. सतरा तारखेला म्हणजे सतरा जानेवारीला मुंबई हायकोर्टात त्याची सुनावणी होणार आहे. आठ डिसेंबरला ती सुनावणी होणार होती, पण ती झाली नाही त्यावेळेस. मग असं मानलं गेलं किंवा अशा बातम्या आल्या की कोर्टाने ती याचिका फेटाळून लावली, पण तसं काहीही झालेलं नाहीये. खुद्द निलेश ओझा यांनी हे सांगितलेलं आहे की या प्रकरणाची सुनावणी ही सतरा जानेवारी रोजी होणार आहे आणि इथे जरी काही झालं नाही तरीही उत्तर प्रदेशातून आम्हाला न्याय मिळेल असं निलेश ओझा यांनी म्हटलंय. मंडळी, बघू या प्रकरणात काय होतं. पण हे प्रकरण जर उत्तर प्रदेश पोलिसांकडे गेलं तर मात्र हे एकंदरीत त्या प्रकरणात सहभागी असलेल्या सगळ्यांनाच भारी जाणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.